नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज श्रावणातील शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आणि या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा आलेली आहे. जेव्हा सोमवती अमावस्या सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावणी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येत येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असतं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवेसोबत भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. याशिवाय सोमवती अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत करून आपल्या माता पार्वतीची विधिवत पूजा करत असतात. अखंड सौभाग्यासाठी या देवीकडे प्रार्थना करत असतात. इतकं महत्त्व या सोमवती अमावस्येला दिलं जातं. या दिवशी पूजेसोबत आणि व्रतासोबत आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आज या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं सोन्यासारखे दिवस येतील. कितीही कठीण इच्छा एक दिवसात माता लक्ष्मी कृपेने पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग आहे ते मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आयुष्याला आपला हा उपाय आहे तर तो उपाय संध्याकाळी करायचा आहे. आज पिठोरी अमावस्या आहे, तसेच पाचवा श्रावण सोमवारसुद्धा आहे. तर श्रावणातील आज शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही व्रत करणे शक्य झाले नसेल तर कुठल्याही सेवा तुम्ही केल्या नसेल किंवा कोणतेही उपाय तुम्ही केले नसेल तर आज या शेवटच्या श्रावण सोमवारी हा एक अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने साक्षात भगवान विष्णू महादेव हे तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा हे पूर्ण करतील. आणि तर हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला सहा वाजण्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण जी ही वेळ आहे तर ती ही वेळ घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. ज्या पण घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय केले जातात त्या घरातील लक्ष्मीची कृपा होत असते. त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते.
त्यामुळे आपल्याला सहा ते नऊ या वेळेमध्येच हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणे शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी साडेनऊ दहा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे तर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं पहा, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे कधीच टिकत नाही. कोणत्याही कोणत्या कारणास्तव आलेला पैसा हा आपल्याला घरातून निघून जातो. आपल्या हातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो, म्हणून पैशासोबत हा आपल्याला लागत नाही. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही, आपल्याकडे स्थिर राहत नाही. ज जितकं महत्त्व लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी आहे तितकंच महत्त्व लक्ष्मी टिकून राहण्याला सुद्धा देखील दिलं जातं. म्हणून माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही आज या पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य ही नष्ट होईल. घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग सर्व हे मोकळे होतील. चुकू चहूबाजूने घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते असं म्हटलं जातं. आपल्याला काय करायचं आहे बघा. तसेच हा उपाय केल्याने कितीही कठीण इच्छाही पूर्ण होते, म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा जो हा जो हा उपाय आहे तर हा उपाय आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही घेताना कुठल्याही धातूचा घेऊ शकता, अगदी कणकेचा, मातीचा, स्टीलचा, पितळी, तांब्याचा, चांदीचा किंवा इतर कोणताही तुम्ही दिवा तुमच्याकडे असेल तो तुम्ही दिवा घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त हा दिवा घे चांगला घ्यायचा आहे. कुठेही फुटलेला, चमटलेला किंवा काळा पडलेला, खराब झालेला हा दिवा आपल्याला घ्यायचा नाही. किंवा तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवासुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. तर या दिव्यामध्ये आपल्याला दूध दुहेरी वात, कापसाची वात टाकायची आहे. म्हणजे दोन वातींची एक वात तुम्हाला तयार करूनची आहे आणि ही वात दिव्यामध्ये टाकायची आहे आणि लावायची आहे. तुमच्या दिव्यामध्ये जर पहिली जुनी वात असेल तर ती ती काढून टाकायची आहे. नवीन वात तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. सर्वप्रथम दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करून त्या प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून काढायच्या आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि यामुळे स्वास्तिक हे काढताना चांगलं काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वास्तिकवरती आपल्याला मूठभर सातू टाकायचे आहेत. आज पाचवा श्रावण सोमवार आहे आणि आजची शिवामूठ जी आहे तर ती सातू आहे. तर सातू ही नक्की आपल्याला काय असते तर तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेलं आहे. तर ते सातू आपल्याला मूठभर टाकायचे आहे. आपल्याला ते सातू घेतल्यानंतर मग सातू तुम्ही गव्हाच्या तांदळाच्या तुम्ही घेतले तरीसुद्धा चालेल. आता हे सातू बऱ्याच वेळा विकत मिळत नाही. अशा वेळी बघा, जेव्हा जिथे पूजेचे साहित्य मिळते तिथे सातू विकायला असतात, तर तिथून हे सातू तुम्ही आणू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये तांदूळ असेल किंवा गहू असेल तर त्या गव्हामध्ये सुद्धा अशा प्रकारचे सातू आहेत तर ते मिळतात, तिथून सुद्धा तुम्ही हे सातू घेऊ शकतात. मग सातू जर तुम्हाला तांदळात भेटले, सातू तुम्हाला घ्यायचे आहे तर तुम्हाला तांदळाचे सातू भेटले नाही तर तुम्ही गव्हातील सातूसुद्धा घेऊ शकतात. मूठभर सातू तुम्हाला या प्लेटमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर जो दिवा आपण प्रज्वलित केलेला होता तो दिवा तुम्हाला या वरती सातूवरती त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाचे दोन वस्तू टाकायचे आहेत. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी हे महत्त्व म्हणजे केसर आहे. तर ते केसर आपण घरामध्ये वापरत असतो त्यातली अगदी थोडंसं केसर हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. माता लक्ष्मीला केसर हे अतिशय प्रिय आहे आणि बऱ्याच वेळा आपण जेव्हा लक्ष्मीला खिरीचं नैवेद्य बनवतो त्यामध्ये केसर हे वापरले जातं, म्हणून थोडंसं केसर या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याबरोबर चिमूटभर तुम्हाला थोडंसं कुंकू जे असतं तर ते दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचे आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे, तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचं आहे. हा दिवा तुम्हाला लावून झाल्यानंतर श्रीसूक्त पठण करायचं आहे. श्रीसूक्ताचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला लक्ष्मीची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अगदी गरिबी दारिद्र्य दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला सायंकाळी लावल्यानंतर किमान किमान एक रात्र बारा वाजेपर्यंत चालू राहील अशा विशेष काळजी घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा हा दिवा चालू ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दिवा स्वच्छ करून वापरायचा आहे आणि या दिव्यामध्ये जे सातू होते तर त्यातले तुम्हाला एकवीस आपले एकवीस सातू घेऊन आपल्याला आपल्या पर्समध्ये पुडी बांधून ठेवायची आहे किंवा तुमची पैशाची तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये तुम्ही एकवीस सातू बांधून ठेवायचे आहे. उरलेले सातू तुम्ही एखाद्या बरणीमध्ये ठेवून इतर वेळी वापरले तरी चालेल. सातू हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला आकर्षित करते. त्यामुळे सातू हे ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम असते, स्थिर राहते, कधीही बाहेर जात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे. ही एक वस्तू आयुष्यभर सोन्यासारखे दिवस येतील, कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल असा हा उपाय तुम्ही आजचा शेवटचा श्रावणचा सोमवार आणि श्रावणातील शेवटचा दिवस आहे तर नक्की तुम्ही हा उपाय करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.